नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. अजित पवार विधानसभेत येताच नमोचा सव्वा हप्ता वितरित. शेतकऱ्यांसाठी आत्ताची मोठी बातमी आहे. राज्यातील सर्वात लोकप्रिय शेतकरी योजना म्हणजे नमो शेतकरी योजना. राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या नमो शेतकरी योजनेचा सव्वा हप्ता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज वितरित केला गेला आहे, म्हणजे आत्ताच वितरित केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करत नमोच्या सहाव्या हप्त्याला मंजुरी दिली. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याला देखील मंजुरी दिली. मात्र लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाला, मात्र नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा का झाला नाही असा प्रश्न राज्यातील शेतकऱ्यांना पडला होता. बघा, नमो शेतकरी योजनेचा निधी लाडक्या बहिणी योजनेसाठी वापरला गेला अशी कबुली अखेर आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. तसेच अजित पवार म्हणाले की नमो शेतकरी योजनेचा मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थ्यांनी लाभ घेतला असून त्याची पडताळणी करून त्यांच्यावरती कार्यवाही केलेली आहे. सर्वाधिक बोगस शेतकरी हे परराज्यातून आल्याचं निदर्शनास आलं असून त्यांच्यावरती कार्यवाही केली आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता वितरित करण्यास वेळ लागला, मात्र काळजी नसावी. आज नमोचा सहावा हप्ता वितरित होत असून आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाईल व शेतकऱ्यांच्या खात्यावर येणाऱ्या अठ्ठावीस ते एकतीस मार्चपर्यंत वर्ग होईल अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.